झाल्यानंतर जळगाव जिल्हा दौऱ्यावर आहात. काय नेमका आढावा घेतला आहे? काय नेमकं संघटनात्मक फेरबदल आहेत?
आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या मार्गदर्शनानुसार इकडे आज आम्ही आढावा बैठक संपन्न केलेली आहे. पालकमंत्री महोदय गुलाबराव पाटीलजी, किशोरआप्पा, सर्व जिल्हाप्रमुख इथे उपस्थित आहेत. आम्ही जो आढावा घेतला आणि अहवाल मागवला आम्ही, त्यामध्ये आम्हाला दिसतं की आमची ताकद इथे मोठ्या प्रमाणात आहे. चार चार पाच पाच आमदार आमचे आहेत, पालकमंत्री आमचे आहेत, जास्तीत जास्त नगरसेवक आमचे आहेत, जिल्हा परिषदचे सदस्य आमचे आहेत. मतदारांची संख्या, त्यांचा कल आमच्याकडे जास्त दिसतोय. त्यामुळे इथलं वातावरण आम्हाला लोकसभेसाठी पूरक आणि आम्हाला अतिशय चांगलं असं वातावरण आम्हाला दिसतं.
सर, या आढावा बैठकीमध्ये नेमके काय काय सूचना करण्यात आलेल्या आहे, काय नवीन नवीन आपण?
आमच्या पक्षवाढी अंतर्गत ज्या ज्या सूचना द्यायच्या आहेत, काही गोपनीय आहेत, काही आमच्या पदाधिकाऱ्यांना, त्याचबरोबर काही आमच्या कार्यकर्त्यांना आणि युवा सेना, महिला आघाडी यांना काही पक्षासंदर्भातल्या पक्ष वाढीकरणाकरता निवडणुकीसंदर्भामध्ये ज्या ज्या आवश्यक सूचना आहेत त्या दिल्या गेल्या आहेत.
जिल्ह्यातील जळगाव लोकसभा मतदारसंघाची मागणी केलेली आहे का तुमच्या महायुतीत?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघ हा सध्या चर्चेत आहे. आमच्या मुख्यमंत्री महोदयांचं या जळगाव मतदारसंघावरती लोकसभेवर मोठा लक्ष आहे आता. त्यानुसार इथली परिस्थिती बघता जसं पूर्वी नुसता लोकसभेचे उमेदवार यायचे आणि दिले जायचे तसं न होता या शहरातनं मागणी होते, उमेदवारांची मागणी होते, कार्यकर्त्यांची मागणी होते, पालकमंत्री दुजोरा देत आहेत. त्यामुळे आम्ही सुद्धा इथलं वातावरण बघून मुख्यमंत्री सांगणार की आम्हाला की हा मतदारसंघ शिवसेनेकडे घ्यावा अशी सुद्धा आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे धरणार आहोत.
नाही, पण असं एक जनरली भाजपचं कायम इथं प्राबल्य इतक्या वर्षापासून भाजपचा उमेदवार आहे. कुठला चेहरा तुमच्याकडे कोण आहे की हा उमेदवार आमचा असू शकतो, असा कुठला चेहरा आहे का तुमचा?
पक्षातील सर्व आमचे जिल्हाप्रमुख, आमदार, ज्येष्ठ जे आमचे लोक प्रतिनिधी आहेत ते नाव सांगतील. बघा, पक्षाचं तिकीट कोणाला मिळणं हे शेवटी वरच ठरतं. इथून आढावा जातो, अहवाल जातो, त्यानुसार कुठला सक्षम उमेदवार आहे त्यालाच तिकीट दिलं जातं. मुख्यमंत्री महोदय उद्या वाटलं तर भाजपबरोबर मिटिंग करतील, महायुती चर्चा होईल, त्या त्यानुसार इथे उमेदवार दिला जाईल.
पण आपण आग्रही आहे का सर जळगाव लोकसभेच्या जागेसाठी?
हो, अगदी जोरात आग्रह आहे आम्ही, आम्हाला मिळालाच पाहिजे हा मतदारसंघ आम्हाला.
असा एक चेहरा तरी असतो ना जनरली की प्रत्येक पक्षाचा कोण चेहरा असतो, शिवसेना शिंदे गटाचा चेहरा असेल ना, जर तुम्ही विचार केला असेल की बुवा हा हे आहे मतदारसंघ, कारण तुमचा बालेकिल्ला जर बघितला सुरुवातीपासून भा शिवसेनेचे खूप प्राबल्य आहे, आमदार जास्त आहेत, संघटन चांगलं आहे, पण एक दावा असतो महाराष्ट्रात चर्चा झाली की जळगावचं सीट तुम्ही मागावं, पण असा एक चेहरा असेल का तुमच्या समोर असेल ना कोणतरी,
बघा, अनेक अनेक
तेच स्वतः चेहरा आहे.
म्हणून बोलतो मी त्यांना.
आता तेच स्वतः आहेत ना चेहरा.
अनेक अनेक मला भरपूर दिले साहेबांनी, मला अंबरनाथला ज्या मुख्यमंत्र्यांनी आपण काल काय जेवलो त्याची आठवण राहत नाही, पण ज्या मुख्यमंत्री पाच वर्षानंतर मी केलेल्या कामा कामाची पोचपावती विधेयकामध्ये मांडताना माझी नोंद घेऊन उल्लेख केला दोन मिनिटाचा, हेच माझं आणि आपल्या जल जळगाव जिल्ह्यातलं यश आहे आपलं. त्यामुळे मला इथले संपर्कप्रमुख दिलं ही पण मोठी जबाबदारी दिलेली आहे आणि नक्कीच आपण इथून चांगला उमेदवार दिला जाईल. ज्येष्ठ नेते आपल्याकडे आहेत, चिमणाबा आहेत, जिल्हा प्रमुख इकडचे इच्छुक आहेत, स्वतः जिल्ह्युक आहेत, इच्छुक आहेत आपले, महिला आघाडी आहे, युवा सेनेचे लोक, जो चांगला चेहरा देता येईल सर्वानुमते जे ठरेल तो चेहरा आम्ही तिथे नक्कीच आमच्या जे मनात आहे ते आम्ही मुख्यमंत्री कानात नक्कीच सांगू.
स्टँडिंगला खासदार भाजपचे आहेत आणि याच्यात आता वाद सुरू होऊन गेले, कारण की मध्यंतरी शिंदे गट आणि भाजपा या खासदारकीच्या जागेवरून आमने सामने आले होते. मात्र आपल्याकडे उमेदवार असा प्रबल्य उमेदवार आहे का, किंवा नाव तरी सांगा ना.
बघा, कुठले वाद सुरू नाही आहे. इच्छा प्रकट करणं ही प्रत्येकाची इच्छा असते, पक्ष पक्षाला वाटलं, पण हे जे वरचे नेते आहेत ते निर्णय घेतात, शेवटी वाद कुठलाच नाही आहे. आमची मागणी आहे आम्हाला द्यावं, द्यावं नाही द्यावं वरचे लोक ठरवतील, आघाडी ठरवेल.
चौधरी साहेब, एक प्रश्न असा आहे की आता तुमची बैठक झाली, तुमचा मित्रपक्ष भाजपच्या नेत्याबद्दल काही तक्रार झाल्या इथे किंवा ते आम्हाला सहकार्य करत नाही, काही पाचोऱ्या संदर्भात तक्रार झालेल्या आहे,
बघा, तक्रार नाही पण दुखणं रडगाणं असतंच, ते त्यांची रणनीती वापरतात, आपल्याला आपली रणनीती खेळायची आहे. थोडासा घरामध्ये सुद्धा दुजाभाव असतो, भेदभाव असतो, बहीण भावामध्ये एकमेकाला लाड जास्त करतं, प्रेम करतं, तर प्रत्येक पक्षाचे लोक त्यांचं त्यांचं जरा पुढे धकलतात. तसं थोडं तक्रारी नाही आल्या, पण कुरबुरी छोट्या मोठ्या आहेत.
त्या त्या बाबतीत काय करणार तुम्ही? कसं समन्वय करणार, कसं करणार नेमकं?
आम्ही पूर्ण अहवालवर पक्षश्रेष्ठींना देऊ, त्यांनासुद्धा सूचना द्यायचा आम्ही प्रयत्न करू की तुम्ही जे करताय ते आमच्या आम्हाला सगळं कळतंय आम्हाला, त्याप्रमाणे आम्ही मुख्यमंत्री म्हणजे त्यांच्या कानावर घालू की यांच्या ज्या अशा छोट्या मोठ्या कुरबुरी आहेत त्या दूर करण्याचा प्रयत्न करू आम्ही.
पण चौधरी साहेब, जनरल जर बघितलं की ज्यावेळेस मागच्या वेळेस जे पाच लोक म्हणजे पाच आमदार निवडून आले शिंदे गटाचे शिवसेनेतले, याच्या अगोदर जर इतिहास बघितला दोन हजार एकोणावीसचा तर असे काही उमेदवार भाजपने ऑलरेडी अपक्ष म्हणून उभे केले होते. यांना परत ताकद द्यायचं काम भाजप करते. ऑलरेडी यांना सांगितलं गेलं की हे उमेदवार परत तुम्ही राहणार, कारण जर धरणगाव म्हणजे जळगाव ग्रामीण बघितलं, चोपडा बघितलं, तर पाचोरा भडगाव बघितलं, हे मतदारसंघ आहेत, तुमचा पारोळा बघितला, ह्या मतदारसंघामध्ये भाजपची एक दुसरी रणनीती तयार आहे की त्यांचे उमेदवार तयार आहेत. म्हणजे शिंदे गटात नेमकं कसं याकडे तुम्ही कसं एक जनसंपर्क म्हणून कसं तुम्ही सांगणार आहात तुम्ही नेमकं मॅनेज?
बघा, खेळी खेळत असतात या, पण याच्यामध्ये जे स्थानिक लोक जे काम करत असतात या प्रकारचं काम की असे असे फूस देणे किंवा माणसांना फोडणे, पण मला वाटत नाही मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब या गोष्टीवर नक्कीच लक्ष देतील.
कसं मॅनेज करणार?
आम्ही त्यांच्या कानावर घालू की अशा, आणि त्यांनासुद्धा माहिती असतं काय प्रकार चालतात ते, त्यांच्या त्यांचं सगळं बारीक बारीक सूक्ष्म गोष्ट लक्ष असतं त्यांचं, आणि इथून पण तसे अहवाल तिथे बरोबर पोहोचले जातील.
पण दोन हजार एकोणवीसचा पॅटर्न ते पुन्हा चोवीसला वापरतील अशी चर्चा आहे. अनेक उमेदवार प्रत्येक मतदारसंघात त्यांनी नेमणूक केलेली आहे, पडताळणी देखील सुरू आहे. जर तसं झालं तर मग तुमची पुढची भूमिका काय असेल?
बघा, सगळ्यांना तुम्हाला माहिती आहे, म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे. आम्ही पण कच्चे खेळाडू नाहीत, आम्ही आम्ही त्यांना सोडणार नाही. आम्ही जर तसं त्यांनी वागत तर आम्ही प्रत्युत्तर त्यांना आम्ही तसंच देतो.
सर, आजच्या बैठकीमध्ये आपले पारोळ्याचे आमदार गैरहजर दिसले, नेमकं काय त्यांचे?
तिकडे शेतकी संघाची निवडणूक आहे, त्यांचा मुलगा अमोल आणि ते सुद्धा कामात व्यस्त तिथे, त्यामुळे आले नाही. पुढच्या वेळी बैठकीला ते असतील किंवा आम्ही तिकडे असू.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.